नमस्कार मनीषाताई. गुड मॉर्निंग, झाला चहा पाणी? लाईक डन, धन्यवाद ताई. सरला ताई, जय शिवराय, जय महाराष्ट्र ताई, धन्यवाद, धन्यवाद. सरला ताई नमस्कार हो. भरपूर दिवसाची गाठ नाही, शेवट तुम्ही गाठ घेतली हो ताई. काय करतोय? कांद्याचं रोप उपटायचं चालू आहे ताई. कांद्याचं रोप. चहा पाणी झाला, तुमचं झाला का? हो ताई, चहा पाणी झाला. ताई, कांद्याचं रोप उपटतोय, कांदे लागण चालू आहे. कांद्याची लागण चालू आहे. हो हो, लाईक डन, धन्यवाद.
उन्हाळी कांदे नाही, लाल कांदे. मंदाताई गुड मॉर्निंग. हाय दादा. नमस्कार मंदाताई. उन्हाळी कांदे नाही, लाल कांदे आहे. उन्हाळी टाईम आहे अजून, एक दीड महिना टाईम आहे अजून उन्हाळी कांदे लावायला. रामकृष्ण हरी सर्वांना. उन्हाळी कांदा अजून टाईम आहे, लालचेच सुरू आहे अजून. उन्हाळी कांदा नोव्हेंबरपासून पुढे चालू होईल लावायला. झाली चालू लाईव्ह झाली चालू ताई. पण लाईव्ह शॉर्ट व्हिडिओ बनवताना डायरेक्ट ब्लॅक अँड व्हाईट दिसतंय. डायरेक्ट लाईव्ह शॉर्ट बनवताना आपण गाण्यावरती टाकून तर तो बनवता नाही त्याच्यावरती. लाईव्ह झाली चालू, लाईव्हमध्ये केलं चेंज, पण ते काहीतरी अजून थोडीफार बिघड झाली ते सेटिंगमध्ये. आपण शॉर्ट बनवतो गाण्यावर डायरेक्ट युट्यूबवरती, तर तो नाही होत. शॉर्ट व्हिडिओ बनवतो तर ते ब्लॅक अँड व्हाईट दिसतंय, डायरेक्ट कलरच गेला त्याचा. लाईव्हचा होता प्रॉब्लेम, पण गंज बंद चालू केली ती, आता झालं पुन्हा क्लिअर, पण तरी शॉर्ट व्हिडिओमध्ये नाही येत ते अजून कलर ताई. काल तुमची लाईव्ह चालू आणि नेट संपलं. मंदाताईची का? 5G mobile आणला ना ताई आता तुम्ही, नेट संपलं तरी तुमचं. नमस्कार मनीषा ताई. तुम्ही 5G mobile आणला ना तुम्ही 23,000चा वन प्लस. वन प्लसला आता डाटा काही कमी पडायचं आहे का? 350 रिचार्ज मारून टाकायचं त्याला. अनलिमिटेड डाटा जेवढा वापरायचा तेवढा. मला ताई चहा पाणी झाला का? मंदाताई, चहा पाणी झाला का? तू रात्री मंदाताईच्या लाईव्हवर काय बोलताय ताई? कमेंट अधुरी असते. तू रात्री मंदाताईची लाईव्ह. डबल कमेंट करा ताई, कमेंट समजा ना.
श्रावणाला आपल्याला कधी भेटायचं मोबाईल? <laughs> भेटन ताई मोबाईल. <laughs> येतीन दिवस मोबाईलचे आपले पण. नाही हो दादा, आजच 5G SIM टाकलंय त्याच्यात. हो का? आज नाही प्रॉब्लेम यायचा. निघालोय आता शेतात कांदे लावायला. आज लाईव्ह नाही घेणार मी, डायरेक्ट संध्याकाळी येणार आहे. बर ताई, घ्यायची हो दुपारच्या सुट्टीमध्ये जेवणाच्या. कमेंट चुकली दादा. काय अडचण नाही ताई, तेच ना कमेंट समजा ना म्हणून म्हटलं. ताई म्हणता ताई, घेऊ आपण पण मोबाईल एक दिवस. <laughs> घेऊ, येईन सर्वच जण घेतील. आता मनीष ताईची बारी होती पहिली, त्यांनी घेतला, आता आपणही घेऊ पुढच्या बारीस. मला तर घ्यायचंच मोबाईल ताई. हे नेट बी पुरत नाही याचं काय लय प्रॉब्लेम आणि क्लॅरिटी खराब याची. कांदे लागवड कुठपर्यंत आली? ताई, काल बाया जास्त आल्या होत्या, तर 2 दिवसात होईल असं वाटतंय बरं का लागन. आजचा आणि उद्या दिवस होऊन जाईल. बाया बी वाढल्यात आता थोड्या, त्याच्यामुळे थोडं उरकतंय काम. श्रावण दादा, आज कांदे लावायचे, कांदे लावायचे, कांदे लावून परत आठवडी बाजार आहे, दिवाळीला साहित्य आणायचे. हो का ताई, आठवडी बाजारला जायचं होतं मला. सोनाली ताई घेऊन येत्या काय किराणा भाजीपाला? बरं आहे ना, लवकर लाडू बनवा तुम्ही. मंदाताई, लवकर लाडू बनवा तुम्ही.
मनीषा ताई, तुमचं गाईंचं काम आवरलं का? गाई देऊन झाल्या का तुमच्या दूध काढून? आज मला कांद्याचे रोप काढायला जायचे पाहुण्याच्या शेतात. रोप आणायचे का ताई? जायचे तुम्हाला पण? तुम्ही एकटेच आहेत का कांद्याचं रोप उपटायला? हाय अजून ताई, आपलं ताई म्हणतोय, दादा आहे आणि मम्मी पण येऊ राहिली शेतात आता लगेच. एक घरचे कामं थोडे बाकी होते आवरायचे. मग आम्ही दोघं तिघं उपटितोय. आता सध्या मी एकलाच. मग दोघं तिघं उपटितो दिवसभर. उपटून ठेवावं लागतं, नाही तर लय अवघड होती रोप व्हायला. थोडं अंतर रोप व्हायचं. भाऊ आहे ना, वावर बांधतोय ती, थोडं वावर बाकी होतं बांधायचं. सगळे काम संघच येते, पाणी भरायचं, गाईंचं काम आवरायचं, काहीच अवघड येत आहे. ते दूध देऊन टाकायचं दुसरीकडं, दुसरीकडं दूध डेअरीपर्यंत पोचवायला. कांद्याची लागण म्हटली की लई डोक्याला ताण. हो दादा, आत्ता चवले गाय चारा चरायला सोडतात. मिस्टरांनी आता स्वयंपाक चालू आहे. मिस्टरांनी सोडल्यावर चरायला. अच्छा अच्छा. मला कमेंट टाकताना येणार, डब्बा आहे सोबत. <laughs> बरं बरं ताई, काय अडचण नाही, काय अडचण नाही. तुमचं काम आवरा तुम्ही ताई. तुमच्या मागं भरपूर काम आहे ताई. काहीच अडचण नाही. कमेंट नाही आली तरी काही अडचण नाही, मी समजून घेतो.
प्रत्येकाच्या मागं खूप कामं असतात हो. आता मला पण लाईव्ह नव्हती घ्यायची, पण काय आपला मोबाईल आपण बघायची कमेंट आणि आपलं कामं बी चालून द्यायचं फक्त. मी थोड्याच वेळ घेणार लाईव्ह. बाय येतील लवकरच आज. मला कमेंट निघाली शेतात सर्वांचं डब्बा घेऊन. हो का? बाकीची सगळे गेले का दाजीन ते शेतामध्ये? लय लवकर काम आवरलं ताई तुमचं आज तर. चालेल म्हणतो ताई, काही अडचण नाही हो. जा तुम्ही डब्बा घेऊन निवांत जा, काहीच अडचण नाही, काय अडचण नाही. आपण पुन्हा नंतर घेऊ लाईव्ह, काय अडचण नाही. प्रत्येकाच्या मागे खूप काम आहे, आपले शेती कामं महत्त्वाचे आहे आधी. ते लाईव्हचं काही नाही हो आपल्याला, आपण काही यूट्यूबच्या भरोश्यावर नाही, आपली शेती महत्त्वाची आहे. मनीषा ताई, तुमचं आवरलं का दिवाळीचं घरातलं साफसफाई? हो का ताई? कोणती ताई हो आज घरी ठेवली? हो का? आज तुमची शेतात ड्युटी हो. बरं आहे बरं आहे, काही अडचण नाही, शेतात पण जावं लागत. सकाळी रोप जर नाही उपटलं ना खूप अवकाळ होती. मग दुपारून बाया शिरळ पडल्यानंतर विकतं लावी त्या फास्ट ना, उन्हाच्या नाही लावती. शिरळ पडलं विकतं फास्ट लावी त्या का रोप पूर्ण देते.
काल संध्याकाळची लाईव्ह होती तुमची तिसरा पारा ना, तर मी करायची इकून जाता तिकून जाता कॅरेट घेऊन जाता असताना काय माहिती, पण मागून कमी पडायला लागलं. अवकाळा व्हायला लागले बापा शेवट शेवट. शिरळ पडलं बाहेर लावायचे, रान बी नरम होतं. साफसफाई करायची आहे आज अजून. आमच्याकडे पावसाचं वातावरण झालं. आमच्याकडे पण आज आभाळ थोडे वातावरण, ढगाळ वातावरण ताई. मोठी ताई पण येणार आहे आवरल्यानंतर. हो का? थोडे दिवस घ्यायचे व श्रावण दादा जास्त लाईव्ह. ताई तुमचं म्हणताय का? हो. माझं म्हणताय का ताई? मला म्हणताय का लाईव्ह जास्त दिवस घ्यायची का? बघू ताई, आता हे कामं निवांत झाले का मग काय अडचण नाही. पण हे कांद्याचे काम आहे ना, आवरले का आता हे, मग काय अडचण नाही आता, मग निवांतच आहे. दिवाळी झाली का निवांत सर्व लाईव्हला ताण नाही का. हेच मग पाणी भरायचे एक काम राहतील, तर मग काही लाईव्ह घ्यायला चालतं मग चालू काममध्ये. हो, माझी लई बोलते. हो ताई, तुम्ही तर तीन वेळेस घ्या हो ताई, दिवसा दोन तीन वेळेस घ्या लाईव्ह. म्हणजे शेवटचं मग एकदम मोनोटाईज चॅनल झाला का ताण नाही राहायचं हो मग. शॉर्ट व्हिडिओ बनवले तरी चालेल मग, शॉर्ट व्हिडिओ लॉंग व्हिडिओ. ताई मी काय म्हणत होतो काल ते तुम्हाला म्हटलो की नाही काय माहिती, AI ग्रामीण ॲप नाही आलेलं का ती आता सध्या नवीन ॲप, त्याच्याविषयी तुम्हाला विचारलं का कोणाला विचारलं काय नाही, मी लाईव्हवर विचारलं कोणाला तरी, तर ते म्हणे मला काहीच सांगता नाही. हा, ते यांना विचारलं बघा.
मुंबईची त्या नेहा ताईला. तर त्या म्हणे मला काही सांगता नाही यायचं म्हणे दादा. बरोबर. तर त्यांचे व्हिडिओ खूप मिलियनमध्ये चालते ते AIच्या माध्यमातून. पण मी माहिती घ्यायची मला त्याची, कशी व्हिडिओ राहते ते काही नाही. यूट्यूबवरती सर्च करून बघतो मी ती. एक, दोन.